नमस्कार, आजच्या या भागामध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण म्हटलेलं होतं, पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांनो संस्थेच्या कर्मचाऱ्यांना सांभाळा. सांभाळणं हा भाग वेगळाच आहे, पण आपण त्याच्या पुढचा विषय बघतोय की सहकारात नवीन कर्मचारी कमी प्रमाणात यायला लागले, त्याची काय कारण असू शकतील. एक एक कारण आपण त्याच्यात पाहूया की सहकारात जे नवीन कर्मचारी आहेत, म्हणजे जस्ट पास आउट झालेले असतील, ग्रॅज्युएशन झालेलं असेल, तर त्यांचा ओढा सहकारात म्हणजे मोस्ट ऑफ पतसंस्थांमध्ये येण्याचं प्रमाण खूपसं कमी आहे. खूपशा वेळी असं होतं की इंटरव्ह्यू खूप चांगल्या पद्धतीने होतात, खूपशी लोक इंटरव्ह्यूला येतात, इंटरव्ह्यू दिला जातो, पण काहीतरी गडबड होते, जॉईनिंग होत नाही. एकतर म्हणजे पहिला असा विषय होतो की त्यांना सिलेक्शन केलं जातं, पण जॉईनिंगचा जो रेट आहे तो खूपसा कमी आहे. जरी जॉईनिंग केलं असेल तरी खूपशा वेळेस असं होतं की तीन सहा महिन्यानंतर जॉब स्विच होतं. मग खरोखर सहकारात किंवा मोस्ट ऑफ पतसंस्थांमध्ये कर्मचारी नवीन येण्याची कारण काय असू शकते? ज्यावेळी आपण या गोष्टीवर सखोल विषय घेऊन अभ्यास करायला सुरुवात केली त्यावेळी काही कारणं निदर्शनास आली. मे बी ते तुमच्या पतसंस्थेत पण लागू होऊ शकतील, ओव्हरऑल इंडस्ट्रीला पण लागू होऊ शकतील. पहिलं कारण असं असू शकतं, कर्मचारी जो सहकारात किंवा पतसंस्थेत येतोय त्याला जॉबचे जे टायटल आहे याच्यात अडचणी येतात. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही म्हटलं आमच्याकडे जर क्लार्क भरती आहे, शिपाईची भरती आहे, मोस्ट ऑफ आता पतसंस्थात तर असं होतं की शिपाई येतच नाहीत, ग्रॅज्युएशन झालेली पोरं शिपाईच्या पदासाठी अर्जच करत नाहीयेत, असा विषय झालाय. म्हणजे ज्यावेळी आपण एखादं जॉब टायटल घेऊन येतो पतसंस्थातली, तुम्ही म्हटलं की आमच्याकडे क्लार्क भरायचा, एक तर क्लार्क म्हटलं की काय होतं की ऍप्लिकेशनच कमी येतात. पहिलं कारण आहे पतसंस्थांमध्ये जॉब टायटल चांगलं नसणं. त्याला सुद्धा एक फिलिंग येतं की अरे मी एक्स वाय झेड आहे. इथं क्लार्क म्हटलं ना, थोडंसं काय होतं की नवीन जी मुलं आहेत ग्रॅज्युएशन झालेली, थोडंसं जॉबकडे येण्याचं प्रमाण कमी होतं. म्हणजे पहिलं कारण असू शकतं की पतसंस्थांनी आपल्या येथील जे जॉब टायटल्स आहेत ते थोडीशी चेंज करण्याची गरज आहे. दुसरं कारणही असं आहे, आल्यानंतर पतसंस्थेमधलं जे वातावरण आहे त्या जॉबसाठी किंवा त्या कर्मचाऱ्यासाठी पोषक आहेच असं नाहीये. खूप वेळा काय होतं की तो एंट्री केल्यानंतर, जे जॉब पाहिल्यानंतर, पतसंस्था पाहिल्यानंतर, पतसंस्थेतलं जे काही वातावरण असेल ते बघितलं तर त्याच्या असं लक्षात येतं की हे वातावरण माझ्यासाठी तर चांगलं नाहीये. त्यामुळे सेकंड कारण असं आहे, पतसंस्थेचं वातावरण कसं आहे. तिसऱ्या कारणाकडे आपण येऊया की तिसरं कारण असू शकतं जे तुमचे सिनियर्स आहेत या कर्मचाऱ्यांना ट्रीटमेंट कशी देत आहे. खूपशा वेळेला असं होतं ट्रीटमेंट खूप चांगलीच दिली जाते अशातला भाग नाही. म्हणजे तो जॉबला आल्यानंतर एक तर जॉब टायटल, दुसरा होतो की वातावरण पतसंस्थेचं. तिसरा येतो की सिनियरचं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा त्यांना शिकवण्याचा दृष्टिकोन खूपसा वेगळा असतो. हे झालं तिसरं कारण. चौथं कारण असू शकतं मोस्ट ऑफ पतसंस्थांमध्ये सॅलरी. सॅलरी हा विषय असा आहे, ज्या जॉबच्या टायटलसाठी तो आलेला आहे, तो जी सॅलरी आपण ऑफर देतोय त्या सॅलरीमध्ये नवीन येणारी मुलं फिट बसतीलच असं नाही. त्यांच्या अपेक्षा प्रचंड आहे. मे बी असं असू शकतं, खूप लोकांचं म्हणणं असं आहे अपेक्षा भरपूर आहे, अनुभव कमी आहे, पण हा एक फॅक्टर आहे की जॉईनिंग न होण्याचं सॅलरी. शेवटचं पाचवं ऑप्शन्स आहे, माझं करिअर इथे घडणार का? त्या व्यक्तीला जॉईनिंग झाल्यानंतर हे जे पाचवं कारण आहे, एखाद्या वेळी असं होऊ शकतं सॅलरी कमी असेल तरी चालेल, पण तो असं म्हणतो की माझं करिअर घडणार का इथं, मला त्या त्या वेळी किंवा त्या त्या टप्प्यावर माझं करिअर कसं घडणार आहे. खूपशा पतसंस्थांमध्ये असं होतं की जॉईनिंग झाल्यानंतर त्याला करिअरचा मॅपच दाखवला जात किंवा सो अँड सो ह्यानुसार तू काय होणार आहेस, तुझं करिअर घडणार आहे, या यावेळी तू काय होणार आहे, तुला प्रमोशन मिळणार आहे. त्याला दिसतच नाही की मी जर आज क्लार्क म्हणून जॉईन झालो असेल, within three year within four years मी बाबा assistant B M B M होणार आहे. कुठेतरी त्याला हे लुकफॉल्स आहेत. पाचवा लुकफॉल्स तर सगळ्यात मोठा आहे की पतसंस्थांमध्ये त्याला त्याचं करिअर कसं घडणार आहे हेच सांगितलं जात नाही. या पाच कारणामुळे मे बी नवीन येणारी लोक एकतर येत नाही, जरी आली तर ही पाच कारणं बघितली जातात आणि यातल्या एक दोन कारणामुळे तो जॉब दोन महिन्यात तीन महिन्यामध्ये स्विच करत असतो. त्याच्यामुळे याच्यात बदल करणं गरजेचं आहे असं आमचं मत आहे. हा व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण ध्यानपूर्वक शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.